नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता एक व्यक्ती मात्र रागिणीची गाडी अडवतो, त्यामुळे कोण आहेस तू असं ती विचारते. त्यानंतर तो आपल्या चेहऱ्यावरचा रुमाल बाजूला करतो, तरीही रागिणी त्याला ओळखत नाही आणि ही कुठली पद्धत आहे गाडी अडवण्याची. त्यामुळे तो आता गाडीवर झोपतो आणि गाडीसमोर नाचू पण लागतो. त्यानंतर मात्र रागिणी अजूनच चिडते आणि तिच्या ड्रायव्हरला आवाज देऊ लागते, इतका वेळ लागतो का ह्याला पाणी आणायला आणि कोण आहेस तू असं म्हणून आता ती पुन्हा त्याच्यावर आरडाओरडा करते. त्यानंतर ती गाडीमध्ये बसण्याचा प्रयत्न करते तर तो गाडीतही बसलेला असतो. त्यामुळे आता ती अजूनच ओरडते की तुझी हिंमत कशी झाली माझ्या गाडीत बसायची. त्यानंतर आता तो म्हणतो की तुम्ही मला ओळखलं नाही पण मी तुम्हाला पुरता ओळखून आहे. आणि त्यानंतर तो आपला मोबाईलमधला व्हिडिओ रागिणीला दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये रागिणीने मात्र अभिजित जेव्हा वरनं खाली पडलेला असतो तेव्हा आकाश त्याच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधीच रागिणी तिथे पोहोचते आणि ती स्वतःच्या पदराने मात्र आता इकडे अभिजितचा गळा दाबून खून करते. त्यानंतर हा व्हिडिओ मात्र त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला असतो आणि तो सांगत असतो, मी तुम्हाला पुरता ओळखलेला आहे, तुम्हीच तुमच्या मुलाचा जीव घेतलेला आहे, त्याचा खून केलेला आहे, हे मला माहिती आहे. दुसरीकडे मात्र इकडे भूमिनी त्या व्यक्तीला बघितलेलं असतं, त्यामुळे ती त्याच विचारत असते की कोण असेल तो व्यक्ती. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंदिरामध्ये सगळेजण एकमेकांना भेटतात तेव्हा पारितोषिक आकाशला म्हणतो की तिचं बारसं करण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. तर आता इकडे भूमी खूपच खुश होते, तर अमोली लगेचच म्हणते पण भूमीने या बारशाला यायचं नाही आणि असं म्हटल्यावर आता तिला फारच वाईट वाटतं. दुसरीकडे आता रागिणीला तो व्यक्ती व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करत असतो आणि रागिणी मात्र तो व्हिडिओ बघून आता प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.